तुम्हाला सेम वाटण्यासारखं नाही. मी मेसेज केला तरी तो इग्नोर करतो ना तुम्ही. योग्य आहे ते योग्य आहे. जे वाटलं तेच योग्य आहे.
Sanjeev, thank you. Thank you. Thank you साहेब आहेत. Hi. Good afternoon.
थोडा मागे ना मनोज, थोडा मागे ना मनोज. मनोज.
एखादी फाईल आणि पेन.
सर, इकडे बघा.
पंच सर, समोर.
सर, एकच मिनिट.
सर, फाईल पेन दे ना, पेन ॲक्टिंग.
एकदम रिलॅक्स.
सर, इकडे बघा सर, सर.
थांब ना सर. एक एक घ्या रे, एक एकाने घ्या. एक मिनिट, झालं तुझं?
Sir, sir.
एकच मिनिट.
थांब.
ओके.
समोर. हां सर, एक एक समोर आता लुक. हां, एक मिनिट, समोर.
परवा मिस केलं तुम्हाला.
मी बाहेर सर.
दीपक, दीपक, हात थोडा हातात.
येतो मागे चला.
Welcome to Thane.
Sir, sir.
Congratulations.
Sir, sir.
Best wishes.
एक minute sir. Thank you sir.
Sir, इकडे इकडे सर.
Yes. Congratulations.
तुम्हाला रिटायरमेंटचे.
Thank you, thank you.
Sir, हात खाली करून राहिला.
Thank you.
तुमची तब्येत नेहमी चांगली असते. मला वाटतं आरोग्याच्या शुभेच्छा Sir, एक मिनिट, एक मिनिट सर.
Yes, thank you, thank you. आपण दोघं.
सर, जरा.
पण जरा. Yes.
Thank you.
स्वागत आहे. काय नेमक्या भूमिका आपण या ठाणे जिल्हाधिकारी म्हणून या ठाणे जिल्ह्यामध्ये पार पाडणार?
सर्वप्रथम पत्रकार बांधवांचे सगळ्यांचे धन्यवाद. ठाणे जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या त्याच पद्धतीने विविध आव्हानात्मक गोष्टी ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. शहरी भाग आहे, त्याच पद्धतीने ग्रामीण भाग देखील आहे, ग्रामपंचायत देखील आहेत ज्या पेसा एरियामधल्या आहेत. त्या दृष्टीने सर्वांगीण ज्या ज्या जिल्ह्याचे प्रश्न आहेत आणि शासनाचे काही महत्त्वाकांक्षी प्रकल्प ठाणे जिल्ह्यातून होत आहेत, त्याच्यामध्ये लँड ॲक्विशनचे काही इश्यू आहेत. तर एकांगीन जे सगळे सर्व विषय आहेत तर त्या सर्व विषयांवरती काम करण्याचा प्रयत्न असेल. त्याच पद्धतीनं ज्या इथल्या गरजा असतील तर त्यानुसार काही नवीन उपक्रम हाती घेणे आणि नवीन उपक्रम हाती घेऊन तसे नाविन्यपूर्ण उपक्रम जिल्ह्यामध्ये करणे हाही माझा प्रयत्न असेल.
नवीन काही प्रकल्प या निमित्ताने आपण काही सुरू करणार आहात का, जेणेकरून ठाणे जिल्ह्यामध्ये एक वेगळं प्रकल्पानुसार सुंदर ठाणे होईल अशा काही प्रकल्प आपल्या डोक्यामध्ये आहेत?
मुख्यत्वे आरोग्य आहे, शिक्षण आहे, ICDS आहे आणि त्याच पद्धतीनं सिविक कम्युनिटीज ज्या आहेत त्या त्या दृष्टीनं मागचा जो माझा अनुभव आहे त्यावर आधारित काही उपक्रम नक्की मी हातामध्ये घेईन. आणि इथल्या गरजा ज्या आहेत मुख्यत्वे जसं नागरिकांच्या गरजा असतील, आपण जे प्रश्न मांडतात त्यानुसार इथल्या ज्या निकड आणि आवश्यकता जास्त वाटतात तर त्यानुसार नक्कीच उपक्रम हाती घेण्यात येतील आणि तसे प्रयत्न मी करेन.
सर, ठाण्याची लोकसंख्या झपाट्याने वाढताना पाहायला मिळते. ग्रामीण भाग देखील आहे. ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या असतील किंवा इतर काही समस्या आहेत, त्या समस्या सोडून तुमची भूमिका कशा प्रकारची असणार किंवा काय?
जसं मी सुरुवातीला सांगितलं, जेवढी आता आज माझा पहिलाच दिवस आहे आणि जी माहिती आहे त्यानुसार आपल्याकडे डायव्हर्सिटी जास्ती आहे ठाण्यामध्ये. अर्बन भाग आहे, कंजेस्टेड काही एरियाज असतील, काही एरिया ग्रामीण भागांमध्ये जे प्रश्न असतील तर त्या अनुषंगानं जे जे विविध प्रश्न त्या भागानुसार आहेत तर त्या पद्धतीनं नियोजन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
ठाणेकरांना तुम्ही काय आवाहन कराल किंवा काय मेसेज तुम्ही नवीन करायला आहात?
ही शासनाने मला दिलेली संधी आहे, त्याच्या पद्धतीनं जी जबाबदारी आहे तर ती जबाबदारी पार पाडण्याकरिता सर्वतोपरी मी प्रयत्न करेल आणि नागरिकांकरिता काही उपाययोजना ज्या आहेत तर त्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या प्रभावीपणे अंमलबजावणी करणे, कुठेही नागरिकांना त्रास होणार नाही. प्रशासनाच्या ज्या योजना असतील किंवा प्रशासनामध्ये जे काम पडतं तर एक अप्रोचेबल प्रशासन, पारदर्शक प्रशासन हे देण्याचा माझा नक्की प्रयत्न.
सर, ठाणे जिल्हा हा पाहिला गेलं तर ठाण्याचे पहिले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे तुमची प्रशासनावरती कशा प्रकारची करडी नजर असेल? आतापर्यंत तक्रारी नाही, मात्र प्रशासनावरती कसा तुमचा रोष असणार आहे? प्रत्येक कामाची कशी तुम्ही त्या ठिकाणी माहिती घेतली जाणार आहे? एकंदरीत ठाणे जिल्ह्यासाठी वेगळं स्वरूप काय तुमच्या डोक्यात असेल का?
ई गव्हर्नन्सचा गव्हर्नमेंटचा इनिशिएटिव्ह वाढलेला आहे. ज्या सर्व्हिसेस असतील, जी माहिती असेल ती सर्व पारदर्शकपणे नागरिकांसमोर समोर येणे, त्याच पद्धतीनं सगळं कामामध्येही पारदर्शकता आणण्यासाठी ई गव्हर्नन्स आहे. आणि जो आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे, जालन्यामध्ये मी जिल्हाधिकारी म्हणून 2 वर्ष काम केलेलं आहे, तिथला अनुभव आणि मागचा त्यापूर्वीच्या ज्या पोस्टिंग होती तिथला अनुभव घेऊन नक्की एक प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करेल असं बघेल आणि ज्या काही इथल्या लोकप्रतिनिधींच्या अपेक्षा असतील तर त्या पद्धतीनं त्याची देखील सांगड घालून, कारण पुढच्या काळामध्ये निवडणुका असतील किंवा अनेक विषय असतील तर ते देखील समोर येतील, तर त्या पद्धतीने योग्य पद्धतीने पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न माझा असेल.
तर ठाणे शहरातलं अनेक ठिकाणी
सर, निवडणूक येणार आहेत आणि त्यातच विधानसभा आणि लोकसभेच्या वेळी दुबार मतं या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होती.
तशी
आज माझा पहिलाच दिवस आहे, तर मी सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करतो की प्राथमिक स्वरूपामध्ये मी माहिती दिली आहे आणि नंतर काही दिवसानंतर एक साधारणतः 2 आठवड्यानंतर मग चर्चा आपल्याशी मी नक्की करतो.
तर सध्या पावसाचे दिवस आहे, अनेक धरणं जे आहेत ते भरलेले आहेत, काही गावांना देखील सतर्कतेचा इशारा दिला आहे.
एक शेवटचा प्रश्न सर.
त्यामुळे येणाऱ्या काळात तिकडे नुकसान भरपाई होण्यासाठी देखील कशा प्रकारची आपली त्या ठिकाणी तुमच्याकडनं जे अधिकारी आहेत त्या ठिकाणी कशा प्रकारची तपासणी करणार आहे आणि दुसरीकडे तुमचं काय आव्हान असणार आहे तिकडच्या लोकांच्या राहणाऱ्या लोकांना?
आपला डिझास्टर डिस्ट्रिक्ट मॅनेजमेंट ऑथॉरिटी जी आहे त्याचा आम्ही आजच RDC यांच्याशी चर्चा केली आणि त्याचं उद्या किंवा आजच मी आढावा लावून उद्या सकाळी लावून मग त्या पद्धतीने इथली धरणं असतील त्याच्यामध्ये काही पूरप्रवण गावं असतील तर त्या पद्धतीचा आढावा घेतो आणि उपाययोजना त्या पद्धतीने नक्की
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही पदभार स्वीकारलेला आहात, अधिकाऱ्यांना किंवा ठाणेकरांना का तुमचा मेसेज असणार आहे का, किंवा कार्यपद्धत असेल किंवा इतर काही बाबतीत तुमचा काय अधिकाऱ्यांना विशेषतः ठाणेकरांना काय मेसेज असणार आहे का तुम्ही पदभार स्वीकारलेला?
करतो. माझा मेसेज जो असेल की एक तत्पर प्रशासन बघायला त्यांना मिळावं अशी माझी इच्छा असेल आणि त्या पद्धतीनं ऑलरेडी काम जिल्ह्याचं चांगलं आहे. बरेचसे राज्यामधले इंडिकेटर्स आहेत, राज्याचे काही महत्त्वाकांक्षी योजना असतात, फ्लॅगशिप स्कीम्स असतात, तर त्या ज्या पद्धतीनं चांगलं प्रशासन चालू असेल ते चालू ठेवणे आणि त्यामध्ये माझ्या पद्धतीने काही ॲड जसं करता येईल तो माझा प्रयत्न असेल. तर तत्पर प्रशासन हा माझा मोटो असणार आहे. त्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या, लोकांचे विषय हे तत्परतेने मार्गी लावणे हा माझा प्रयत्न असेल.